आणि पुढची एक महत्त्वाची बातमी नवी मुंबईतून. महानगरपालिकेचा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. पालिकेनं 250 एकरावरील भूखंडाचं आरक्षण अचानक बदललंय. ज्या जागेवर रिजनल पार्क होणार होतं त्या जागेवर आता निवासी गृह प्रकल्प होणार आहे. गेल्या 35 वर्षांपासून नवी मुंबईतील शिळफाटा परिसरातील डोंगर परिसरातील जागेवर आरक्षण होतं. मात्र पालिकेच्या नव्या आराखड्यामध्ये ते आरक्षण उठून तिथे आता आलिशान गृह प्रकल्प उभं राहणार आहे. त्यामुळे कुणाच्या आशीर्वादाने कुणासाठी हे गृह प्रकल्प उभे राहणार याबाबत आता अनेक सवाल उपस्थित होतात. Saam TVची ही एक्सक्लुझिव्ह बातमी आहे. दरम्यान या जागेचा एक्सक्लुझिव्ह आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी.
नवी मुंबईच्या वेशीवर एक भव्य टाउनशिप उभारली जाणार आहे. डोंबिवलीतल्या पलावा, लोढा अशाच पद्धतीची एक भव्य टाउनशिप नवी मुंबईतल्या आडवली भुतवली गावाच्या हद्दीमध्येही उभारली जाणार आहे. आपण बघू शकता की शीळफाट्यावरून नवी मुंबईकडे जाणाऱ्या या रस्त्याच्या लगत हा संपूर्ण डोंगराळ भाग आहे आणि या डोंगराळ भागाच्या परिसरामध्ये तब्बल 250 एकरावरती ही टाउनशिप उभारली जाणार आहे. मुंबईतल्या मलबार हिल असेल किंवा मग पवईचा परिसर असेल, जसा हिरवागार परिसर आहे आणि या हिरवागार परिसरामध्ये जशी टाउनशिप उभारली आहे किंवा तिथे गगनचुंबी इमारती उभ्या झालेल्या आहेत, तशाच पद्धतीचे टॉवर्स आता या ठिकाणी उभारले जाणार आहे. हा संपूर्ण जो हिरवागार परिसर आहे हा आडवली भुतवली गावाच्या हद्दीमध्ये येतो आणि इथे तब्बल 250 एकरवरती ही टाउनशिप उभारली जाणार आहे. त्याकरता नवी मुंबई महानगरपालिकेने काल जो विकास आराखडा मंजूर केला आहे त्या विकास आराखड्यामध्ये हे टाउनशिप किंवा निवासी संकुलासाठी त्यांनी परवानगी दिलेली आहे. धक्कादायक बाब ही आहे की ही 250 एकर जागा गेले 35 वर्षापासून सिडको असेल, नवी मुंबई महानगरपालिका असेल, यांनी रिजनल पार्क म्हणजे अम्युजमेंट पार्कसाठी ही राखीव ठेवण्यात आली होती. 35 वर्षानंतर नवी मुंबई महानगरपालिकेने अचानक हा रिजनल पार्कचा जो राखीव भूखंड होता हा उठवण्यात आलेला आहे आणि या विकास आराखड्यावरती त्यांनी आता इथे निवासी संकुल म्हणजे एक टाउनशिप उभारण्यासाठी त्यांनी परवानगी दिलेली आहे की 35 वर्षानंतर नवी मुंबई महानगरपालिकेने रिजनल पार्कचा रिझर्वेशन उठवून त्या ठिकाणी आता टाउनशिप उभारण्यासाठी परवानगी दिलेली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेने ही रिजनल पार्कची 250 एकरची जागा धनदांडग्यांचा आणि बिल्डर आणि त्याचबरोबर राजकीय पुढाऱ्यांच्या घशात घातली, हे तेवढंच सत्य आहे. कॅमेरामन नितीन खरासह विनय म्हात्रे, Saam TV, Navi Mumbai.